नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खुशखबर, या राज्य कर्मचाऱ्यांना आता पेन्शनसह ग्रॅज्युइटी देण्याची मोठी घोषणा. अधिवेशनात आली मोठी बातमी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच वर्षापासून मागणी सुरू आहे. अशातच सध्या राज्यातील खाली नमूद कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये विविध प्रश्नावर तोडगा काढण्यात येत असून बरेच प्रलंबित प्रश्न मार्गी लागत आहेत. अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन तसेच इतर प्रलंबित प्रश्नांसाठी प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनकरिता निधीची तरतूद करण्यात आलेली आहे व लवकरच मानधन अदा करण्यासाठी पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. बघा तर मंडळी, पेन्शन व ग्रॅज्युइटी तरतूद म्हणजे काय या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊया. अंगणवाडी सेविका मदतनीस पदाच्या पेन्शन व ग्रॅज्युइटीची तरतूद करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून पुढील कार्यवाहीकरिता प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. सदर प्रस्तावाच्या मंजुरीनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅज्युइटी मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.